नांदेड जिल्ह्यामध्ये 15/6/2024 रोजी कौठा गावामध्ये कंधार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला होता. या दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये गजानन येरावार यांच्या गजानन कृषी केंद्राच्या वर ते राहत असताना रात्री 3 वाजता एक टोळीने येऊन त्यांच्या घरातले सोनं आणि कॅश रक्कम ही चोरून नेलेली होती. त्यामध्ये 2 जण जखमी झालेले होते, एकाला पायाला इजा झाली होती आणि एकाला डोळ्याला इजा झालेली होती. तर या प्रकरणानंतर गांभीर्याने दखल घेऊन आमच्या टीम्सने विशेषतः LCBच्या सर्व पथकांनी फार चांगलं काम केलं आणि तातडीने आरोपीची माहिती काढली, आरोपीचा पाठपुरावा केला आणि आज आपण 11 आरोपींपैकी 6 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी सोनं जे 100% रिकवर झालेलं आहे आणि कॅशपैकी 8.5 लाख रुपये रिकवर झालेले आहे. जवळजवळ 75% रिकव्हरी आपण या आरोपींकडून केलेली आहे आणि गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
आरोपीला कुठून अटक केली सर?
आरोपी यामधले काही आरोपी ॲक्सिडेंटमुळे ॲडमिट आहेत आणि काही आरोपी गुजरात आणि माउंट आबू, राजस्थान इथून अटक करून आणलेले आहेत.
सर, हा आरोपीवर काही गुन्हे दाखल होते काय?